स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अ, माझं नाव राजेश विठ्ठल तिकोने, गाव महागाव. तो आमच्या घरच्या गाईचा खोंड आहे.
अ, काय नाव?
त्याचं नाव आहे गुरु. अजून पूर्ण तीन वर्षाचं झालं नाही आहे आणि आत्तापर्यंत आम्हाला बैल त्याच्या बरोबरीचा कुठं भेटला नाही.
अच्छा.
आमची अशी इच्छा आहे की आमच्या बैलाबरोबर बैल पळवायला द्यावा म्हणून आमची इच्छा. आम्ही सामान्य घरातली माणसं आहेत की आमच्या बैलाला भरपूर गती आहे, पण आम्हाला बैलच भेटत नाही त्याच्यासारखा. जेवढे बैल आत्तापर्यंत आम्ही झुपली ते सगळ्या बैलांना तो चार पाऊंड पुढंच आहे. फक्त आमचं एवढंच निवेदन आहे की आमच्या बैलाबरोबर एकदा नाही तुम्हाला घाटात झुपायचा तर की आम्हाला कमसे कम एक फेरा काढायला तरी चान्स द्या.
अ, दादा, बैल अ, खिलार वाहनाचा आहे, याची आई खिलार आहे का?
हा, ह्याच्या आई खिलारे, घरच्या गाईचा खोंड आहे आमच्या.
अ, कुठल्या जातीमध्ये येतो हा?
हा तसं म्हटलं तर हा अ, खिलारमध्येच मोडतोय.
अच्छा.
अ, खिलारमध्येच मोडतोय आणि काजळी खिलारमध्ये थोडा क्रॉस आहे.
क्रॉस आहे. अ, दादा, अ, आपल्या बैलाचं म्हणजे आजचं नियोजन कोणाचं आहे?
बैलाचं आजचं नियोजन तर अ, पहिलं होतं तर ते कॅन्सल झालं आहे. आता एक नवीन बै बैलाबरोबर नियोजन केलं आहे. पिंपोळीचा एक बैल आहे, मालकाचं नावही मला माहीत नाही आहे. तो येतोय बैल घेऊन, आता घाटामध्ये नेणार आहे आम्ही एक तासाभरात त्याला.
ब- याचे किती घाट झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत जवळजवळ पंधरा ते सोळा घाट झाले, पण आत्तापर्यंत एकदाही बैल त्याला असा पुरला नाही आणि त्याला म्हणजे एकदम टॉपचा बैल भेटला नाही.
अ, गुलाल
का तर जोपर्यंत आमची बारी पहिल्यात लागत नाही कुठं तोपर्यंत बैल बी देणारे मालक सुद्धा टॉपचा बैल देत नाही. फक्त माझी एकच निवेदन आहे की आमच्या बैलाबरोबर एकदा फेरा काढून बघा, आमच्या बैलाची ही खासियत बघून घ्या. आमचा वासरू अजून तीन वर्षाचा नाही, सत्तावीस महिन्याचा वासरू आहे, दोनच जाती आहे.
दादा, अ, घरी कोण नियोजन करतं?
घरी म्हणजे आम्हीच सामान्य माणसं, म्हणजे हा माझा मुलगा आहे, हा माझा बारका भाऊ आहे. आम्ही हां आम्ही घरीच घरगुती घरचीच सगळी माणसं आम्ही त्याला सांभाळतो.
अच्छा. हं.
आमच्याकडे एकच खोंड आहे.
अ, दादा, पण आतापर्यंत तुम्ही एक चार दोन घाट केले असतील ना?
हो, चार दोन बरेच एक घाट केले.
मग गुलाल किती घाटावर झाला?
गुलाल तर अजून आ
एक घाटावर झाला वळकवडीचा.
वळकवाडीच्या घाटावर गेल्या वर्षी गुलाल झाला, तेव्हा तर तो आदतच होता.
गेल्या वर्षी गुलाल झाला. तो पण आदत होता.
हरपुडेच्या बैलांबरोबर वासूर पळालेला आहे.
अच्छा. अ,
शंकर बरोबर बी पळाला आहे, शंकर बरोबर बी चांगला पळाला आहे. परत त्याच्यानंतर ते दुसऱ्या बैलाचं नाव काय होतं? नंद्याबरोबर बी पळाला आहे.
अच्छा. अन दादा, म्हणजे याचं पुढचं तुमचं काय, म्हणजे काय कसा वाटतो तुम्हाला याचा पुढचा धाव, सुट्टी वगैरे कशी आहे याची?
त्याची सुट्टी वगैरे फक्त त्याला घाई आहे सुट्टीला, बाकी काय नाही. तसं झुपायला वगैरे शांत आहे, फक्त तो दाबतो सुट्टीला, बाकी काय नाही. त्याला व्यवस्थित उभा केला तर व्यवस्थित राहतोय तो उभा.
घाटावर नंतर थांबतो का?
हा, नंतर पुढं आल्यानंतर थांबतो.
थांबतो का?
हो.
बरं. दादा, अ, आपला खोंड असाच बैलगाडी शर्यत अ, क्षेत्रात आपलं नाव करो अ, हीच एकविरा घाटावर सदिच्छा. अ, तुम्हाला आज अ, मावळ माती यूट्यूबकडून आजच्या घाटासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद दादा. मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.